अध्यात्माच्या दृष्टिकोनातून पहाटे तीन ते पाचच्या दरम्यान लघवीसाठी उठणाऱ्या सर्वांना हे रहस्य धक्का देईल. भक्तांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का की तुम्ही पहाटे तीन ते पाचच्या दरम्यान का उठता? तुम्हाला दररोज यावेळी उठल्यानंतर अस्वस्थ वाटतं का? किंवा तुम्ही विनाकारण जागे होता का? तर मग आता सावध रहा, कारण ही एक साधी घटना नाही, ही विश्वातील अदृश्य शक्तीची हाक आहे जी शांत असतानाही तुमच्याशी बोलत असते. शेवटी या अमृतवेळी तुम्हाला कोण जागा करताय? कोणते देव तुम्हाला त्यांची उपस्थिती जाणवून देऊ इच्छितात? हे येणाऱ्या एखाद्या चांगल्या बातमीचे संकेत आहेत की गंभीर इशारा आहे? एखादी उच्च शक्ती तुम्हाला बोलवते किंवा काहीतरी सांगू इच्छिते का की तुमच्या आयुष्यात मोठं वळण येणार आहे याची पूर्वसूचना देत आहे? भक्तांनो, हा योगायोग नाही. हे रात्री जाग येणे हे दिव्य, रहस्यमय आणि अत्यंत शक्तिशाली आहे. म्हणूनच या व्हिडिओत तुम्हाला ते मोठं रहस्य कळणार आहे. ज्यांच्या आध्यात्मिकवर श्रद्धा आहे त्यांनीच हा व्हिडिओ पाहावा. व्हिडिओ पुढे सुरू करण्यापूर्वी माझी एक छोटीशी विनंती आहे, कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ही माहिती अत्यंत मौल्यवान आहे, त्यामुळे अजिबात चुकवू नका. व्हिडिओ इतरांनाही शेअर करा जेणेकरून त्यांनाही याचा लाभ होईल आणि व्हिडिओला एक सुंदर लाईक करा. तसेच Anything for you या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशी माहिती नेहमी मिळत राहील. कॉमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय हे लिहायलाही विसरू नका.
नमस्कार. रात्री ठराविक वेळी म्हणजे अगदी एक ते पाचच्या दरम्यान अचानक जाग येणं, अनेकांना हा अनुभव येतो नाही का?
हो, नक्कीच. विशेषतः पहाटे तीन ते पाचची वेळ तर अनेकांना माहीत असते.
एक ते पाच या वेळेत वेगवेगळ्या वेळी जाग येण्यामागे काही विशिष्ट अर्थ असू शकतो. म्हणजे ही केवळ झोपमोड नाही, तर काही संकेत.
हम्म ही माहिती अर्थातच श्रद्धा आणि काही पारंपरिक समजुतींवर आधारित आहे. असं मानलं जातं की यामागे अदृश्य शक्ती, आपले पूर्वज किंवा मग देवतांशी संबंधित काहीतरी असू शकतं.
अच्छा, म्हणजे सकारात्मक आणि नकारात्मक दोन्ही प्रकारचे संकेत.
हो, अगदी. दोन्ही शक्यता यात वर्तवल्या आहेत. आपण याचा एक आढावा घेऊया.
मग सुरुवात करूया रात्री एक ते दोन या वेळेपासून. थोडी गंभीर वाटते ही वेळ.
हो, रात्री एक ते दोन या वेळेत जर वारंवार जाग येत असेल तर ते नकारात्मक ऊर्जा किंवा काही अशुभ शक्तींशी संबंधित असू शकतं असं मानलं जातं.
अरे बापरे.
हो, असं म्हणतात की यावेळी अशा शक्ती जास्त सक्रिय असतात आणि ज्या घरांमध्ये काय म्हणतात त्याला ऊर्जा कमी आहे किंवा काही कर्मदोष आहे तिथे त्यांचा प्रभाव जाणू शकतो.
म्हणजे वारंवार असं होणं हे भविष्यातल्या अडचणींचं सूचक असू शकतं असं?
पण घाबरण्याचं कारण नाही, कारण त्यावर एक उपाय पण सांगितलाय लगेच.
काय उपाय सांगितलाय?
ओम हनुमते नमः या मंत्राचा जप करण्याचा सल्ला दिला आहे. असं मानलं जातं की यामुळे नकारात्मक शक्तींपासून संरक्षण मिळतं.
अच्छा, हम्म, ठीक आहे. मग रात्री दोन ते तीनच्या दरम्यान जाग आली तर?
रात्र पुढे सरकते तसे संकेत बदलतात का?
हो, बदलतात असं दिसतंय. दोन ते तीनची वेळ जी आहे ती आपल्या पूर्वजांशी जोडलेली असू शकते.
पूर्वजांशी म्हणजे?
म्हणजे जर या वेळेत वारंवार जाग येत असेल तर ते कदाचित आपल्या पूर्वजांच्या काही अतृप्त इच्छा किंवा त्यांच्या नाराजीचं लक्षण असू शकतं, अशी समजूत आहे.
अरे, म्हणजे या वेळेत त्यांच्याशी असलेले संबंध अधिक संवेदनशील होतात?
तसं काहीसं. आणि त्यांच्या अशांतीमुळे झोपमोड होऊ शकते आणि त्याचा परिणाम म्हणून मग घरात अशांती किंवा आरोग्याच्या समस्या असं काही होऊ शकतं.
हम्म, यावर काही उपाय?
हो, आहेत ना. पूर्वजांच्या शांतीसाठी काही पारंपरिक उपाय सांगितले आहेत, जसं की गुरुवारी किंवा अमावस्येला कुत्र्याला भाकरी देणं किंवा माशांना पिठाचे गोळे टाकणं, गाईला चारा देणं वगैरे.
अच्छा.
याने त्यांना समाधान मिळतं अशी श्रद्धा आहे.
ठीक आहे. आता पुढची वेळ तीन ते चार. या वेळेबद्दल काय माहिती आहे?
तीन ते चारची वेळ ही कुलदेवता किंवा कुलदेवी यांच्याशी संबंधित असू शकते असं म्हटलंय.
कुलदेवता.
हो, म्हणजे जर त्यांची काही कारणास्तव नाराजी असेल तर घरात कलह किंवा कामात अडथळे किंवा आरोग्याच्या समस्या येऊ शकतात.
अच्छा, मग यासाठी काय करायला सांगितलं आहे?
यासाठी उपाय म्हणून पौर्णिमेला घरात किंवा आपल्या कुलदेवतेच्या मंदिरात दिवा लावून फुलं वाहण्याचा सल्ला दिला आहे.
पण समजा कुणाला कुलदेवता माहीत नसेल तर?
तर घरातल्या वडीलधाऱ्यांकडून माहिती घ्यावी असं सुचवलं आहे. आणि जर नागदेवता कुलदेवता असतील तर नागपंचमीला पूजा करण्याचं महत्त्व सांगितलं आहे.
हम्म, कळलं. आणि मग येतो तो ब्रह्ममुहूर्त, पहाटे चार ते पाचची वेळ. याबद्दल तर बऱ्याच चांगल्या गोष्टी ऐकल्या आहेत.
अगदी बरोबर. हा काळ तर आपल्या परंपरेत खूप पवित्र मानला जातो आणि या वेळेत आपोआप जाग येणं हे या स्रोतानुसार अत्यंत शुभ संकेत मानला जातो.
शुभ संकेत म्हणजे नेमकं काय?
म्हणजे चांगल्या काळाची सुरुवात, सकारात्मक ऊर्जेचा काळ. असं म्हणतात की देव, ऋषीमुनी याच वेळी साधना करतात. त्यामुळे यावेळी जाग येणं हे एक प्रकारे वैश्विक ऊर्जेशी जोडलं जाण्यासारखं आहे.
वा, मग यावेळी जाग आली तर काय करावं?
तर डोळे बंद करून शांतपणे ओम नमः शिवाय या मंत्राचा अकरा वेळा जप करावा आणि मग शांतपणे पुन्हा झोपावं. ही वेळ भाग्योदयाचं किंवा सकारात्मक बदलांचं पहिलं दार उघडणारी असू शकते.
इंटरेस्टिंग आहे हे. म्हणजे रात्र पुढे सरकेल तसं संकेतांचं स्वरूप बदलतं, नकारात्मकतेकडून सकारात्मकतेकडे.
हो.
या जागेव्यतिरिक्त स्वप्नांचा पण उल्लेख आहे का? थोडक्यात काही?
हो, आहे ना. स्वप्नात साप दिसण्याबद्दल म्हटलं आहे. ते नकारात्मक ऊर्जा किंवा शत्रू सक्रिय होण्याचं चिन्ह मानलं जातं असं म्हणतात.
अच्छा, आणि उपाय?
उपाय म्हणून नागदेवतेच्या मंदिरात नारळ आणि दूध अर्पण करून क्षमा मागावी असं सांगितलं आहे.
तर रात्री एक ते पाच या वेळेत वेगवेगळ्या प्रहरी जाग येण्यामागे वेगवेगळे अर्थ आहेत. नकारात्मक शक्ती, पूर्वज, कुलदेवता ते अगदी पहाटेचे शुभ संकेत.
अगदी. ही माहिती पारंपरिक श्रद्धा आणि समजुतींवर आधारित आहे.
ती आपल्याला रात्रीच्या जागेकडे एका वेगळ्याच दृष्टिकोनातून बघायला लावते.
नक्कीच. अर्थात हेही लक्षात ठेवायला हवं की यामागे झोपेचं शास्त्र म्हणजे स्लीप सायन्स किंवा इतर वैद्यकीय कारणं सुद्धा असू शकतात.
हो, ते तर आहेच. शास्त्रीय कारणं दुर्लक्षित करून चालणार नाहीत. पण तरीही एक विचार मनात येतोच की आपली झोप ही एक नैसर्गिक क्रिया आहे, पण तरीही आपण त्यात काहीतरी अर्थ, काहीतरी संकेत शोधण्याचा प्रयत्न का करतो?
काय?
या फक्त शारीरिक घडामोडी आहेत की त्या कधीकधी नकळतपणे आपल्याला काहीतरी वेगळं सांगू बघत असतात?
हम्म, खरंय. हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे नक्कीच, की आपल्या नकळत घडणाऱ्या गोष्टींमध्येही काही अर्थ दडलेला असतो असं आपल्याला का वाटतं? त्यावर विचार करायला हरकत नाही.
ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि Anything for you या चॅनलला सब्स्क्राइब करायला विसरू नका. धन्यवाद.